जय aagrikoli भावांनो, परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, उन्हाळ्याचा दिवस म्हणजे आता पावसाला पण चालू होईल. तर तला सुकलाय पूर्ण आणि बाप्पा घाण काढत होते, म्हणजे तल्यातली जी नाल काय गवत निघलाय तो काढत होते. तर मला बोलतोय बिला मी थोडी थोडी खणली, तू बघ ये हो. तर बिला बघू शकता पूर्ण सुकलीत, म्हणजे त्याच्यात पाणी काहीच नाही. असे 5-6 बिला आहेत नाही बाप्पा. बघा पप्पा हे घाण काढले बघा, भरपूर बिला मोठी मोठी आहेत चिंबोऱ्यांची, पण सुकलीत. तरी पण बोलतात चेक कर काय आहे काय. तर मी एक बिल कुठं आहे इथं पण थोडीशी उकीर दिसते बघा, तो पण मी बघीन. असेल हो काहीतरी बिल असेल, फक्त बुनलाय तुम्ही चालून चालून. हे बघ, हे पण वाटते बिल. तर मी आधी तुम्हाला एक बिल खणलेला आहे तो दाखवतो, त्याच्यात आहे चिंबोरी. तर बघू शकता, दिसली तर मोबाईल पण नाही जाऊ शकत. तर पप्पा पहिली घाण काढून घेतात. आणि या बिलामध्ये बघा चिंबोरी आहे, ती कशी दाखवू मला समजत नाही, आतमध्ये आहे. मी आता 11 घालतो, मोबाईल धरायला कोणच नाही त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे माझा पण. आणि बिला बघा भरपूर आहेत, हा पण आहे आणि काकूसांच्या तलात पण आहे. हा पण बघा बिल कसला आहे, पण सुकलेत बिला, चिंबोरी असेल गॅरंटी नाही. मी बघा मी पायर घेतले ती बिला खणायला, त्या बिलात काहीच नाही. एक मेन बिल दाखवतो तुम्हाला, त्या बिलात बघा या बिलात बघा बेडके आहे, म्हणजे बेडूक मासा आपला चिंबोरीच्या बिलामध्ये गेलाय, तो पण खणणार आहे, ते तुम्हाला दाखवतोच. तर भावांनो, मला व्हिडिओ बनवायला कोणच नव्हता सोबत, तर मला आता यो श्रवण भेटलाय, तो आलेला तल्याचा काम करायला, तर त्याला बोलवलं मी. आणि आता बघा एक बिल खणलेलं आहे, ती चिंबोरी दिसते पूर्ण, तर तिला मी आता काढतो. असं वाटलेला या सुकलेल्या बिलांना काहीच नाही भेटणार, पण पहिलाच बिल खणलाय मी आणि त्यात चिंबोरी आहे. बघा हे दाखवूया. तर बघा चिंबोरी आली वरती, तर तसंच आता 2-3 बिल आहेत अजून, ती पण खणतो. बरी आहे ना बाप्पा? बघा भावांनो चिंबोरी. तर आता आपण दुसरा बिल खणू. दुसरा बिल बघा या इकडे दाखवले जवळची. हा बघा प्रॉपर बिल. याच्यान बघा कशी उकीर कारली, म्हणजे चिंबोरी बारकी असेल.
खाली पडले आणि पडली चिंबोरी. ठेवला गमे.
आणि या बिलात पाणी पण आहे, दाखव जवळची श्रवण. बघा ही बघा चिंबोरी या आपल्याला आली. त्याचा डबल बिल आहे. हे बघा, जर हात घातला असता तर नक्कीच चावली असती. ओ अंगरा आला बाहेर. ही बघा बारकी आहे चिंबोरी, कारण ती मला दिसलेली. चिंबोरी बघ कशी आहे. ही बघा चिंबोरी छोटीशी. आता अजून एक बिल आहे आपल्याकडे मोठा, तो बघा जाऊ. इथे इथे इथे
तेव्हा तिथं पीठ पडलेलं आहे हो.
मग ते बिल करता.
अच्छा.
तर भावांनो डाकू बघा, मोठा आहे. आलेलो आपण चिंबोऱ्याची
भेटलं तर टाकू दे.
बिला बघायला आणि आपल्याला भेटलाय डाकू. बघा डाकू सहजासहजी जास्त कोण खाईत नाही. इथे राव इकडे इथे बघा बेडूक आहे. त्याला मी आता धरायचा प्रयत्न करतोय, भेटते काय बघूया. बेडूक मोठा आहे, मोठा आहे. बेडूक पण गेलाय. बेडूक बिल्ला बघायला आलो ना, भरतात काय भेटते बेडूक. हा तर भावांनो या लाकडांच्या खाली मला अजून एक बेडक्या दिसतोय. बेडक्या म्हणजे बेडूक, मी त्याला बेडक्याच बोलतोय. तर आता बघा तो कुठून येते, धरायचा प्रयत्न करतोय. आला काय?
आला.
ए बे, कुठे आहे तो?
तिकडं गेला, तिकडंच गेला,
हा इकडे गेला, कुठे आहे?
तिकडेच गेला.
याच्या खाली
हा. हो.
कुठे आहे रे?
हो.
आला, आला.
असला हा चिंबोरीवाला माणूस.
तर जानू आली 11 घेऊन, मला वाटलं मोठा असेल, साईज तेवढीच वाटते बघा, तरी पण बघू. 11 उलट जाय नाही थोडासा खणायला लागला असं वाटतं मग, त्याच्याशिवाय काय भेटायचं नाही. बघ कधी आता थोडासा खणाचा काय, अजून थोडासा खणते
अजून थोडे हे म्हणतात बघा.
आमच्या तलावात असं वाटतंय अजून एक आहे.
तर बघतो आणि घरी जातो तो शेवण. तर असं वाटते मला या पेंड्याच्या खाली बेडूक गेलाय बेडक्या, तर तो भेटते का बघूया. भीती वाटते धरायला झाला मला. हे दाखव इथं, हे बघ, हे बघ. बेडक्या बघा भावांनो, बेडक्या कसा पटीतून गेलाय. आलाय आलाय. स्वतः तर पक्का घाबरतेस ना, मला घाबरा घाबरा करतेस नाही.
काय आहे? अरे दिवस पण नाही तो.
हे बघा बेडक्या आईला 11 अटकला, 11 अटकलाय बेडक्यातून आला. चला
अरे महिला ते वाटलं. काय त्याला?
बंद कर, बंद कर. तो काही निघत नाही, त्याच्यामुळे मला पारे परत हाणायला लागलेली आणि मी थोडंसं फोडलाय. फायनली बेडूक बघा, भीती वाटते त्याला धरायला मला.
पायवर पायवर.
पाय काय वर. हे बघा, जसं हे पावसाळ्यात बेडूक येतात पाणी पडल्यावर, तोच बेडूक वाटते पिवला पिवला.
आता घाबर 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 घाबर.
तर याला आपण मारणार नाहीत, सोडणार आहोत पाण्यात. या बघा, जिवंतच आहे.
आता करत
सोडायचा कुठं अनुचित चल. तर भावना, आपण ही व्हिडिओ अशीच बनवणार होतो, असाच बेडूक झालाय मजेसाठी तुम्हाला दिसल्या जाताना, आणि त्याला मी सोडतोय आता. बघा तो गेला पण. तर भावना, परत भेटू आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. म्हणजे कोणाला आपण विनाकारण विजा नाही देऊ शकत. तो असंच भेटलेला, तिथं मेला असता, त्याच्यामुळे त्याला पाण्यात सोडलाय. आणि हा बघा डाकू, डाकूची आठवण आली आता, त्याला पण सोडतोय. जर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा.